माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. पाड्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. पॅचला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. मोंडी आहे. काय मागणी झाली का हिची? किती?
अकरा हजार पर्यंत मागितले.
अकरा हजार.
हम्म.
तुम्ही किती म्हणताय?
पंधरा येवं म्हणतोय आम्ही.
बघा, अकरा हजाराची ही जी मागणी झालेली आहे, पण मालक म्हणतायत पंधरा हजार पर्यंत आले तर देऊया. बघा, चांगले आहे पॅचला सुद्धा. किती महिन्याचा आहे?
पाच महिने.
बघा, फक्त पाच महिन्याची पाडी आहे. आपण मालकांना कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. गाव कोणतं आहे?
जवळा.
जवळा, तालुका सांगोला.
हम्म.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास दादा बंडकर.
विकास दादा बंडगर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याहत्तर सत्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. बघूया मालकाला माहिती विचारून घेऊया. आदत आहे. किती वर्षाचा आहे?
दहा महिन्याचे.
दहा महिन्याचा आहे. अजून वर्ष पूर्ण याला झालेलं नाही. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. बॅचला सुद्धा चांगला आहे.
व्हिडिओ बी
काय मागणी झाली आहे का?
मागतात बाराला तेराला.
कितीला? बारा तेरा. तुम्ही किती म्हणताय?
आम्ही सोळा म्हणले, पंधराची अपेक्षा आहे आमची.
फायनल पंधरा हजार रुपयेपर्यंत म्हणतायत मालक. बघा, नाव आणि मोबाईल नंबर घेऊया त्यांच्याकडून. ना
नाव इसाक शेख, मोबाईल नंबर ऐंशी दहा सत्तावन्न दहा वीस.
ऐंशी दहा सत्तावन्न दहा वीस.
सत्तावन्न दहा वीस. हा
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण पाडी तुमचीच आहे का?
हा ती बी पाडे आपली.
ही किती महिन्याची आहे?
ही बारा महिन्याची, हे जरा बुट्टे राहिले जरा.
बारा महिन्याची आहे. हिची काय सांगताय किंमत?
ह्याची नऊ हजार सांगतोय, सात हजाराला मागत्या, साडेसात आलं तर द्यायची.
बघा, नऊ हजार सांगायला आहेत, सात हजाराला मागतायत, पण साडेसात पर्यंत आले तर देऊन टाकूया म्हणतायत.
हा, साडेसात आलं ते हुकूम द्यायची.
बघा, कॉन्टॅक्ट नंबर तर तुम्हाला दिलेलाच आहे, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा, पॅचला चांगली आहे ही पाडी. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. ही किती वर्षाचा आहे
हम्म?
ही पाडी?
पाडे
हा,
दीड वर्ष
एक दीड वर्षाची ही पाडी आहे, तुम्ही बघू शकता. मागणी काय झाली का हिची?
मागणी झाली
किती मागते?
बारा तेरा बारा तेरा
बारा तेरा हजार रुपयाला मागतायत
दोन्हीची दोन्हीची बघ.
दोन्ही.
हा हा ही आपलीच आहे.
ही पण काय? बर, म्हणजे दोन्हीच दोन्हीच मिळून बारा तेराला मागते ती.
हा दोन्ही मिळून मागत
तुम्ही दोन्ही मिळून किती म्हणताय?
आम्ही सतरा मग.
बघा, मालक म्हणतायत दोन्ही मिळून सतरा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण मागताना बारा तेरा हजाराला मागते ती. म्हणजे व्यवहाराला बसल्यानंतर अजून थोडेफार कमी जास्त होतील म्हणतात अजून थोडेफार, पण हिशोबात घ्यावं अशी मालकाची अपेक्षा आहे. त्यांच्याकडं मोबाईल नंबर घेऊया. गाव कोणतं आहे तुमचं?
आमची गणेशवाडी
गणेशवाडी, तालुका मंगळवेढा.
हे तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आमचं नाव हे हे मला काय वाचा येत नाही.
औदंबर तानगावडे.
तानगावडे
मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस बासष्ट त्रेपन्न पंचावन्न.
तीच आहे खाली टाक.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पॅचला दोन्ही पण पाड्या चांगल्या आहेत, एक शिंगटी आहे आणि एक बुंडी आहे. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. पॅचला सुद्धा अतिशय चांगले आहे. बघूया आपण मालकाला याची माहिती विचारूया. किती महिन्याचा होईल?
सात महिन्याचा.
बा, फक्त सात महिन्याची ही पाडी आहे. जबरदस्त अशी मालकाने सांभाळली आहे आणि पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. एच एफ मध्ये आहे. काय मागणी झाली का हिची?
झाली.
कितीला मागती ती?
अठरा एकोणीस हजार.
अठरा एकोणीस हजार. तुम्ही किती म्हणताय?
बावीस हजार.
बघा, मालकाने बावीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. अठरा एकोणीस हजार रुपयाला हिची मागणी झालेली आहे. थोड्यामध्ये व्यवहार थांबलेला आहे हिचा. गाव कोणतं आहे तुमचं?
सोनलवाडी.
कुठलं?
सोनलवाडी.
सोनलवाडी, तालुका सांगोला.
सांगोला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सागर खरात.
सागर खरात. मोबाईल नंबर ऐंशी दहा एकोणतीस एकोणसाठ चोपन्न.
ऐंशी दहा एकोणतीस एकोणसाठ चोपन्न.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आता हे दोन्ही पण पाड्या आता आपण कव्हर करणार आहोत, तुम्ही बघू शकता. मालकाला दोन्ही पण पाड्यांची माहिती विचारून घेऊया. एक शिंगटे आहे आणि दोन्ही पण शिंगटे आहेत, तुम्ही बघू शकता. तर गिरायक आलेला आहे, बघू शकता. जोड्याचं किती सांगितले?
जोडीचं शेतकरी आहे का तुम्ही? काय जमवून देऊ त्याला काय?
हा, तरी किती सांगितले दोन्हीचं?
आता आम्ही सांगणार सांगतोय मग सत्तर ऐंशी सांगतोय.
सांगताना सत्तर ऐंशी हजार सांगताय.
सांगतो सत्तर तर सांगतोय आम्ही. बरं पाळणार आम्ही काय ह्याच्यावर देणार.
बघा, मालक म्हणतात शेतकरी असेल तर शेतकऱ्याला व्यवस्थित जमवून देऊया, अस हा व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त करूया असं सुद्धा म्हणतायत मालक.
या बसत जमवून देऊ.
गाव कोणतं आहे तुमचं?
दहेगाव नाट्यामध्ये बसलो तुमचं.
दहेगाव. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव काय?
गुणवंत साळवे.
हा, मोबाईल नंबर?
सत्तर अडतीस एकोणसाठ
सत्तर अडोतीस एकोणसत्तर एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर.
एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर
मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
सत्तर अडतीस एकोणसाठ एकोणसाठ सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर अडोतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.